बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबांकडे, तो साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघ भाऊ, माझा बाप एकाच बॅरेकमध्ये, एकच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. आता मी मंत्री आहे. बताओ, कलेक्टर बडा है की Gulabrao Patil बडा है? एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. पटपटी पकडायला मी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई. बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबांकडे, तो साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाहीये तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार, हे आकडा बिकडा आहे ना, ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले आणि आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाचा आहे? दुडून काढायचा आपला आला का ठोका, कोणतरी सांगता असं. अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार आहे, नाकात बोलणारे अर्ध. मारापिटी आम्ही केल्या. चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत नाही, ही आमची संकल्पना होती. एक केस मध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेकमध्ये. अर्जुनराव, प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली 92 मध्ये. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघ भाऊ, माझा बाप एकाच बॅरेकमध्ये, एकच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. अरे काय धंदा पकडला म्हणे तू. हा माझा डीएड ला नंबर लागला असता मी गुरुजी झाला असतो प्रतापराव. पण बघा बाळासाहेबांची कृपा, मी 12वी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ, कलेक्टर बडा है की Gulabrao Patil बडा है? बताओ, कलेक्टर बडा है की Gulabrao Patil बडा है? सरकार दोन गोष्टीवर चालतंय, एक जीआर वर आणि एक सीआर वर. हम जीआर निकालते हैं और तुम्हारा सीआर लिखते हैं. हा आमचा धंदा आहे.